नमस्कार, मी रोहित गाडू चौधरी, नशिराबाद नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदाकरिता मी उमेदवारी लढवत आहे. माझं उभं राहण्याचं कारण, आज काही ते गावाचं नाव नशिराबाद आहे, ते मला बदलवायचं आहे. ते बदलवून मला झुपराण्णा महाराज असं बनवायचं आहे, झुपराण्णा महाराज नगर. विकास कामं जसे रस्ते बघितले आपल्या गावातले, इतके घाणेरडे रस्ते, खूप घाणेरडे रस्ते. श्री YG Mahajan sir खासदार असताना जे झालेले रस्ते ते आज पण टिकलेले आहेत आणि काही राजकीयांनी आज बांधलेले रस्ते किंवा शासनाने बांधलेले रस्ते एक एक वर्षामध्ये खराब होऊन गेले. त्यानंतर आपलं पाणी, पाणी आपल्याला 8 दिवसांनी येते. मी बोललो तुम्हाला की मी एका दिवसाला 2 वेळेस पाणी देईल, तुम्ही हसत होते. पण हे नगरपालिकेचा नियम आहे की तुम्हाला रोज पाणी दिलं पाहिजे. मी तुम्हाला 2 टाईम पाणी नक्की देणार, नुसतं आश्वासन नाही, मी तुम्हाला खरंच 2 टाईम पाणी देणार. राजकीय मुद्दा, आज तुम्ही बघतायत जळगाव जिल्ह्यामध्ये सर्व आमदार आपला मुलगा, मुलगी, पत्नी ह्या सर्वांना रिंगणामध्ये उतरलेले आहेत. जसं पाहायला म्हटलं, आपल्या बाजूला भुसावळ संजय सावकारे आमदार आहेत, स्वतःच्या पत्नीला नगराध्यक्ष. बाजूला पाहिल्या गिरीश महाजन, गिरीश महाजन यांच्या पत्नीला उमेदवारी. इकडे पाहिलं किशोरआप्पा, त्यांच्या पत्नीला उमेदवारी. चंद्रकांत पाटील मुक्ताईनगर यांच्या मुलगीला उमेदवारी. आम्ही सर्वसाधारण कार्यकर्त्यांनी काय करायचं? माझा बाप 30 वर्ष BJPचा कार्यकर्ता होता, आम्हाला काही नाही भेटलं. मी स्वतः 4-5 वर्ष दिली BJPला, कुठलंही पद नाही, काय नाही, काही नाही. फक्त आमचं काम एकच, इमानदारीनं चट्या उचल्याचा, पक्षाशी एकनिष्ठ राहायचं. तर आम्ही एक चट्या उचल्याचेच काम करायचं का? असं नाही की BJP, सर्व पक्ष तेच आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला तिकीट देणार. गरिबाची मुलं, जसं आज माझा बाप शेतकरी आहे, आज निवडणूक लढतायत, आमदार बोलत आहेत, त्याच्यानंतर मंत्री बोलत आहेत गावात. आम्ही कोणाला बोलायचं? आम्ही मायबाप पब्लिक, आम्ही तुमच्या भरोश्यावर उभं आहेत. आमच्या पाठीमागे कोणी नाही, आम्ही पब्लिकसाठीच काम करणार आहेत आणि पब्लिकसाठीच उभं आहेत. मला एक वेळेस निवडून द्या. मी तुम्हाला जे आश्वासन दिले, जे मुद्दे तुम्हाला सांगितले, मी ते करणारच. त्यानंतर माझ्या पद्धतीने मी विकास करणार. जर का मी विकास करू नाही शकलो किंवा तुमच्या इच्छानुसार वागू नाही शकलो, तुम्ही मला 4 चौकामध्ये जोडे मारा.
धन्यवाद मायबाप पब्लिक, मला निवडून येण्यासाठी तुमची खूप गरज आहे. तुमचा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी ठेवा, म्हणजे जेणेकरून युवा शक्ती पुढे येईल, गोरगरिबाची मुलं मोठे होतील आणि तुमची विकासही होईल. आम्ही पैसा लावत नाही, त्यामुळे आम्ही पैसा नाही काढणार. आज तुम्ही बघताय गावात ज्यांच्याकडे इलिगली पैसा आहे त्यांना तिकिटे मिळाले, ते इलिगली पैसा लावणार इलेक्शनमध्ये, कोटीनं पैसा लावणार, तो कुठून काढणार पैसा तुमचा? तुम्हाला आज निवडणुकीमध्ये जो पैसा खर्च करतोय तो तो तुमचा गव्हर्नमेंटचा पैसा खाल्ल्याशिवाय राहणार नाही. आज मी माझा खर्च जो आहे, तुम्ही बघितलं की माझ्याकडे रिक्षा लावण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. मी माझा खर्च केला आहे, मी माझ्या स्वतः सो खर्चाने उभा आहे. मला कुठल्याही पक्षाने किंवा कुठल्याही हरामखोराने मला एक रुपयासुद्धा दिलेला नाही. मी उभा आहे, मी तुमच्यासाठी उभा आहे. मी राजकारणी मनुष्य नाही. मी उभा आहे गावाचा विकास करण्यासाठी, माझा स्वतःचा विकास करण्यासाठी नाही.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद फक्त.